महाराष्ट्र राज्य तांत्रिक ग्रामपंचायत अधिकारी संघटना मालेगावतर्फे विनोदजी खेडकर यांचा निरोप समारंभ संपन्न. मालेगाव, सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष, कायद्याचे सखोल ज्ञान व अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले गटविकास अधिकारी विनोदजी खेडकर यांना मालेगाव तालुका पंचायत समिती अंतर्गत कार्यमुक्त करून त्यांची बदली अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथे करण्यात आले असून मालेगाव येथे कार्यरत असताना त्यांनी केलेल्या कार्याची जाणीव व सर्वांना सोबत घेऊन सकारात्मक दृष्टिकोनातून दिलेल्या सहकार्याबद्दल महाराष्ट्र राज्य तांत्रिक ग्रामपंचायत अधिकारी संघटना शाखा मालेगाव यांच्याकडून त्यांचे सत्कारमूर्ती म्हणून राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट नागरतास रोड स्थित असलेल्या कैतलजिंद या हॉटेलवर सरकार सत्कारमूर्ती निरोप समारंभ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, टोपी व गजानन महाराजांची प्रतिमा असलेली भेटवस्तू देऊन उपस्थित असलेल्या सर्व मंडळीकडून त्यांचे सत्कार करण्यात आले. उपस्थित श्री कंकाळ साहेब गटविकास अधिकारी, प्रमोद लोखंडे विस्तार अधिकारी, यादवराव पळसकर विस्तार अधिकारी, जिल्हा कार्याध्यक्ष भागवत बुरकाडे, जिल्हा सहसचिव मोहन वानखडे, विजय शिंदे, संतोष राठोड, वनिता लांडगे, रुक्मिणी करवते, अनंता मुंडे, उद्धवजी गवांडे, गणेश आंधळे, नंदू साळुंके, विनोद बुरकाडे, विजय घोगे, सरिताताई पांडे, H D Lokhande, V G Marodkar, Rahul Khade, S G Ved, R V Deshmukh, Sunil Ghate इत्यादींच्या उपस्थितीत हे कार्यक्रम पार पाडण्यात आले.